नमस्कार, मी प्रवीण चासकर. आज आपण आलेलो आहे तुषार रंगनाथ हासे यांच्याकडे. त्यांनी आपला 3036 EN wider tyre हा ट्रॅक्टर घेतलेला आहे. 1 ते 1.5 वर्षापासून ते वापरतात. जाणून घेऊया ट्रॅक्टरबद्दल माहिती. तुषार साहेब, तुम्ही 3036 EN हाच ट्रॅक्टर का निवडला?
याच्या अगोदर माझ्याकडे मेसी फर्ग्युसन 6028 ट्रॅक्टर होता. तर मी John Deereचा 3028 ट्रॅक्टर हा बघितला, त्याची मी ट्रायल घेतली, तर दोन्ही 28 HP असून सुद्धा John Deereची ताकद मला थोडी चांगली वाटली. मग मी अजून थोडा विचार केला, म्हटलं याच्यामध्ये HP अजून वाढव भेटते का, म्हणून हा 3036 EN tractor मी बघितला, प्लस त्याच्यात वायडर टायर आहे. मग म्हटलं हाच ट्रॅक्टर आपल्याला घ्यायचा. मी या ट्रॅक्टरने नांगरणी करतो, रोटर पण मारतो, प्लस फळी आणि पेरणी यंत्र. आणि पेरणी यंत्रात मी माझा व्यवसाय पण बाहेर पण चालू आहे माझा. माझ्याकडं फळबाग आहे, माझ्या फळबागाचे बांध खूप मोठे मोठे आहे. मी त्यासाठी हा ट्रॅक्टर निवडला. पहिला माझ्याकडं महिंद्रा 275 DI tractor होता, तो मोठ्या मोठ्या बांधांवरती तो चढत नव्हता. तर मी हा ट्रॅक्टर 4 व्हील ट्रॅक्टर घेतला. तर हा कोणत्याही पण बांधाला सहज इझी चढतो, स्लिप पण मारत नाही आणि पुढून उचलत पण नाही. या ट्रॅक्टरचे जवळजवळ 900 तास झालेत. 900 तासामध्ये मी सर्व्हिसिंग सोडता 1 रुपया पण खर्च केलेला नाही. या ट्रॅक्टरला मी 2000 रुपये जर डिझेल टाकलं तर 2 दिवस चालवतो. 2 दिवसामध्ये मी 7 ते 8 एकर पेरणी करतो. 7-8 एकरमध्ये मी 8 ते 9 हजार रुपये मला शिल्लक राहतात. अदर कंपन्यांचे भरपूर ट्रॅक्टर मी चालवले, पण John Deere 3036 EN याच्यासारखा ट्रॅक्टर मी आजपर्यंत बघितला नाही आणि चालवला पण नाही. आणि एक नंबर ट्रॅक्टर हा आणि बेस्ट. या ट्रॅक्टरला रिव्हर्स फॉरवर्ड गिअर आल्यामुळं ड्रायव्हरला एकदम सुटेबल झाले आहे. कुठल्याही गिअरमध्ये आपण रिव्हर्स फॉरवर्ड करू शकतो, यामुळं वेळेची बचत होते.
हा जो नांगर आहे हा 11 इंची नांगर आहे, तर हा मी 3036 आपल्या ENसाठी वापरतो. हा 7 दाती फणी, हा 5 फुटी रोटर आहे 28 पातीमध्ये, हा पण मी 3036 ENसाठी वापरतो. तर हा 7 दाती पेरणी यंत्र आहे, तर हा पेरणी यंत्रसुद्धा मी 36 ENसाठी वापरतो. ही फळी 6.5 फूट फळी वावराच्या लेवलसाठी वापरतो. हा बळी मी पूर्ण हाड कामासाठी वापरतो. ही केनी पण मी त्यासाठी वापरतो. म्हणजे ऑलराऊंड माझा ट्रॅक्टर हा मी सर्व कामासाठी वापरतो. माझ्याकडे सगळ्या प्रकारचे अवजारे आहेत आणि मी माझ्या शेतीसाठी पण वापरतो आणि व्यवसायासाठी पण मी वापरतो बाहेर, आणि हा सगळ्या कामाला उत्कृष्ट असा ट्रॅक्टर आहे.
अशा प्रकारे John Deereचा 3036 EN हा ट्रॅक्टर ऑलराऊंडर ट्रॅक्टर आहे. तुम्ही अशा ऑलराऊंडर ट्रॅक्टरच्या शोधामध्ये असाल तर खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. तसेच आमच्या इन्स्टा, फेसबुक व YouTube च्या पेजला फॉलो करा.
John Deere, जिंदगी का बेस्ट डिसीजन.